गेल्या काही वर्षांपासून उन्हाळ्यात एसीचा स्फोट होऊन घराला आग लागल्याचं किंवा ऑफिसला आग लागल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे या दिवसात एसीची देखभाल कशी करायची, स्फोट होऊ नये म्हणून कोणत्या उपाययोजना करायच्या हे प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे. पण त्याआधी आगीचं नेमकं कारण काय हेही समजून घेणं आवश्यक आहे. नमस्कार, मी चैताली आणि तुम्ही पाहताय Only Manini. आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात एसीमध्ये आग लागण्याची काही सामान्य कारणं आणि आपण नेमकी काळजी कशी घ्यायची. नंबर वन, तज्ज्ञांच्या माहितीनुसार जर तुम्ही दिवसातून एकदाही एसी बंद न करता चालू ठेवत असाल किंवा रिमोटनं त्याचं कूलिंग बंद करून बटन मात्र ऑनच ठेवत असाल तर एसीला आग लागण्याचा धोका अधिक पटीने असतो, कारण ओव्हरहीट झाल्यानं एसीचा स्फोट होऊ शकतो. तसेच जर बरेच दिवसांपासून एसीच्या फिल्टर्समध्ये कचरा, धूळ जमा झाली असेल तरीही एसीचा स्फोट होण्याची शक्यता ही अधिक असते. नंबर दोन, चुकीची वायरिंग. जर एसीची वायरिंग व्यवस्थित झालेली नसेल, वायर्स निकृष्ट दर्जाच्या किंवा जुन्या झालेल्या असतील, उंदरांनी कुरतडलेल्या असतील तरीही शॉर्ट सर्किट होऊन आग लागू शकते. यामुळे वायरिंगचं काम करताना त्याचा दर्जा हा नक्की बघावा. नंबर तीन, एकाहून अधिक प्लग. जर तुम्ही एसीचा प्लग एकाहून अधिक विजेच्या उपकरणांचा प्लग लावलेल्या सर्किटमध्ये लावला असेल तर त्यातून वाहणाऱ्या करंटचा वेग वाढतो, त्यामुळेही आग लागण्याची शक्यता असते. नंबर चार, कंप्रेसरमध्ये बिघाड. जर एसीच्या कंप्रेसरमध्ये बिघाड असेल तरीही स्फोट हा होऊ शकतो. आता पाहूयात नेमकी काळजी कशी घ्यायची. नंबर वन, एसीची जोडणी नेहमी अनुभवी इलेक्ट्रिशियनकडूनच करून घ्यावी. नंबर दोन, एसीचा प्लग ज्या सर्किटमध्ये लावला असेल त्यामध्ये इतर विजेच्या उपकरणांचं प्लगिंग करू नये. शक्यतो एसीसाठी वेगळं सर्किटच लावावं. नंबर तीन, एसी लावताना महाग आहे म्हणून स्वस्तातली वायरिंग वापरू नये, कारण त्याचा दर्जा हा निकृष्ट असल्याने भविष्यात एसीचा स्फोट नक्कीच होऊ शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini जरूर सबस्क्राईब करा.